भगवान जगन्नाथ दरवर्षी 15 दिवसांसाठी आजारी का पडतात? ओडिसा शहरातील छोट्या गावांमध्ये माधवदास नावाचे गृहस्थ राहत होते. माधवदास एकटेच राहत होते आणि भगवान जगन्नाथ यांचे भजन करत असत आणि ते दररोज भगवान जगन्नाथ यांच्या मंदिरात दर्शन करण्यासाठी जात असत. त्यांना फक्त जगन्नाथ यांची भक्ती करण्यामध्येच आनंद वाटत होता. त्यांना संसारिक जीवनाची कोणतीही मोहमाया नव्हती. एक दिवस अचानक माधवदास यांची तब्येत खराब झाली. त्यामुळे ते खूप अशक्त झाले. त्यांना कोणतेही काम करता येत नव्हते. माधवदास यांना स्वतःची कामं स्वतः करण्याची सवय होती. ते कोणाकडूनही मदत घेत नसत. जी व्यक्ती त्यांच्या मदतीसाठी येत असे त्यांना ते म्हणत की भगवान जगन्नाथ माझी मदत करतील. असेच काही दिवस निघून जातात. माधवदास यांची तब्येत आणखी खराब होते. ते उठू शकत नव्हते, पण तरीही त्यांची भगवान जगन्नाथ यांच्यावरची भक्ती कमी झाली नव्हती. इतकं आजारी असूनही ते भगवान जगन्नाथ यांची आराधना करत असत. तर दुसरीकडे भगवान जगन्नाथ त्यांच्या भक्ताची त्यांच्यावर असलेली भक्ती पाहून खुश होते. तेव्हा बलदेव भगवान जगन्नाथ यांना म्हणतात, तुमचा प्रिय भक्त एवढ्या अडचणीत आहे, तुम्ही त्याच्या अडचणी दूर का करत नाही? भगवान जगन्नाथ म्हणतात, ते त्याच्या पूर्वजन्माचे त्रास आहेत जे त्याला भोगावेच लागतील, पण त्याने माझी एवढी भक्ती केली आहे की त्यामुळे मी पृथ्वीलोकी जाऊन त्याची काळजी घेईन. त्यानंतर भगवान जगन्नाथ सेवकाच्या रूपामध्ये माधवदास यांच्याकडे येतात. ते माधवदास यांची खूप सेवा करतात. त्यानंतर भगवान जगन्नाथ यांनी केलेल्या सेवेमुळे जेव्हा माधवदास नीट झाले तेव्हा भगवान जगन्नाथ यांना त्यांची सेवा करताना पाहून त्यांना लगेच समजले की हे तर माझे प्रभूच आहेत. तेव्हा भगवान जगन्नाथ माधवदासला म्हणतात, मला भक्तांचा त्रास सहन होत नाही, त्यामुळे मी तुझी सेवा करण्यासाठी स्वतः आलो आहे आणि जे पूर्वजन्माचे त्रास तुझ्या नशिबामध्ये लिहिलेले आहेत ते तुला भोगावेच लागतील. जर ते त्रास या जन्मामध्ये भोगले नाही तर तुला आणखी एक जन्म घेऊन त्रास भोगावे लागतील. मला असं वाटत नव्हतं की माझ्या भक्ताला त्याच्या पूर्वजन्माच्या त्रासांमुळे परत जन्म घ्यावा लागावा, त्यामुळे मी तुझी सेवा केली. पण तरीही तू म्हणत असशील तर मी माझ्या भक्ताचं बोलणं टाळू शकत नाही. तुझा आजार अजूनही 15 दिवस बाकी आहे.
त्यामुळे तुझं 15 दिवसांचं आजारपण मी घेतो. त्यानंतर 15 दिवसांचं आजारपण भगवान जगन्नाथ यांनी माधवदासकडून घेतलं. तेव्हापासून भगवान जगन्नाथ 15 दिवसांसाठी आजारी असतात. तेव्हापासून आत्तापर्यंत प्रत्येक वर्षी हेच चालू आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला भगवान जगन्नाथ यांना गार पाण्याने स्नान घातले जाते. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.